Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन्न दाब. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा फलकाचा उद्घाटन सोलापूर येथे दयानंद कॉलेज येथे करण्यात आला. आपण जर चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र अमित अमित राजसाहेब ठाकरे हे दयानंद कॉलेज येथे येऊन आपल्या युनियनचं सगळ्यात पहिला शाखा युनियन उघडलेली आहे दयानंद कॉलेजवर. ते युनियन अध्यक्ष आमचे सौरभ भोसले यांना, सूरज भोसले यांनी युनियन अध्यक्ष झालेले आहेत. तरी इथं आता तुम्ही बघताय, फक्त आम्ही लो- पोरं फोन करून कोणाला बोलवलेलं नाही, हे सगळे आपल्या आपल्या मनाने आलेले आहेत. कारण राजसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून आणि अमित साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन हे सगळे लोक इथं जमा झालेले आहेत, विद्यार्थी. एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ही पहिली शाखा आहे, ही अशी शाखा शंभर शाखा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी शब्द देतो.
दयानंद कॉलेज महाविद्यालय मान्य श्री अमितजी ठाकरे यांच्या हस्ते आज दयानंद कॉलेज येथे युनियन युनियन बोर्ड उद्घाटन करून विद्यार्थी सेनेचा सर्वांनी जमा होऊन चांगला प्र- प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील तर आम्ही या युनिटच्या माध्यमातून सर्व प्रश्न सोडवते जा सोडवले जाईल. तर एवढे बोलून माझे दोन शब्द.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.